Hi guys, welcome back to Kalyani and Sam vlog. आणि आज आम्ही फिरायला आलो गोव्याला, ते दोघांच्या सोबत, दीदी आणि भाऊच्या सोबत. नाही असं लोकांना वाटतं दोघांच्या सोबत आले, पण असं नाही, त्यांची सगळी फॅमिली आहे.
असाच आहे.
नाही, असं नाही.
नाही, असाच आहे.
आणि मस्त आम्ही असं मॅचिंग मॅचिंग केलेलं आहे, थोडंफार आहे,
थोड्यापैकी.
थोड्यापैकी आहे. आणि असा पावसाने घोळ घातलाय मस्त आमचा.
थोड्यापैकी आहे.
नवऱ्याचा पर्सनल फोटोग्राफर, हा नवऱ्याचा पर्सनल फोटोग्राफर, बरोबर ना?
कारले कारच पर्सनल फोटोग्राफर.
पण पनोती लागली माग.
पनवती लागली ना आणले.
या भाऊ, इथं एक हिरवी मिरची आणि एक लाल मिरची पॅन घातले. यांचा काय ना यांचा काय. हा, आता आम्ही बीचवर आलेलो आहोत. नशीब की पनोती आमच्या पाठीने आता. नाही तर आता पण पनोती लागली असेल, कारण का आता
आता पण पनवती लागली असती. ती पनवती कुठे गेली काय माहित नाही.
फोटो काढता येईल मला. भारी नजारा आहे. वाव. बोला ना. ए भाऊ, शेट शेट करून समा शेटला, गरीब गरीब माणूस करून ठेवलाय समा शेटला आता.
आमचा पर्सनल फोटोग्राफर photo काढा.
ओके ओके
होय भाई, थांब थांब, फोटो काढ.
बाई थांब, फोटो काढू दे आम्हाला, असं नको करू.
असं नको करू.
आता आम्ही बोटीवर आलो आणि इथं दीदीचा आणि भाऊचा फोटोशूट चालू आहे. भारी वाटते. त्यांचा फोटोशूट चालू, फोटोशूट चालू आहे भाऊचा दीदीचा. हा काय भारी व्ह्यू आहे. सो गाईज, आजचा दिवस आहे दुसरा. ब्लॉग काही कंटिन्यू करता आला नाही, कारण पाऊस वगैरे आहे इकडं खूपच, म्हणून आम्हाला काही ब्लॉग कंटिन्यू करता आला नाही. आम्ही बीचवर आलो. या भाऊ, इथं एक हिरवी मिरची एक लाल मिरची घातले, मस्त. अगं गाईज, लोकांना असं वाटतं की मी दीदी आणि भाऊंसोबत गोव्याला आले, पण असं नाही, त्यांची फॅमिली पण आहे, आई पण आहे, दीदी भाऊ सगळे आहेत.
कॅमेरा पुसा.
आणि ही आमची गँग आहे. हाय.
सगळ्या भारी दिसता. आई काय झाला? तो गाईज, आज आहे दिवस तिसरा आणि आम्ही आज दुपारी मालवणमध्ये पोहोचलो. का ब्लॉग घ्यायची आमची इच्छाच राहिली नाही, कारण का पाऊस वगैरे भरपूरच पडतं इकडे. आणि इकडे आईचं आता जेवण बनवतात.
हाय.
आता आई घेतलं इकडे जेवण बनवायला. आई, आज काय जेवण बनवलंय?
आज पुलाव.
पुलाव. पुलाव आणि छोल्यांची भाजी. भाजी झाली आपली, पुलाव पण होत आहे.
या.
जेवायला.
टाका तिखट नाही मग काय होतं? मला लागला ना तिखट. हॅलो.
बोला ना.
बस बस.
गाईज, आता आम्ही इथे बसलो जेवायला.
ही काय आवडे खुर्ची आहे? मध्ये खुर्ची दे. काय ठेव.
या जेवायला, पुलाव खायला.
पुलाव खायला.
आज पोरी बघते बघा. विचारा भावना, विचारा किती पोरी आहेत आमच्या इथं. बघा, लगेच फॉलो पण करते. तरी कोणते.
आपल्या आता पिशवी पण नाही जमव.
सो गाईज, आता आम्ही चाललो बोटीवर.
बोटिंग करायला.
बोटिंग करायला चाललो आम्ही. आता पावसाची कृपा आहे की पाऊस थांबलाय.
बघू आता किती वेळ जाते.
बघू आता किती वेळ लागतंय ते, नंतर परत मूड ऑफ होईल. आता इथं रात्रीची जेवणाची तयारी चालू आहे.
मी यांच्या बरोबर आले ना फिरायला.
आई इकडे चपात्यांचं पीठ मळतात, आई इकडे कांदा कापतात. रडले आई, बाबांची आठवण येते आई ना. फोन ना आला ना.
माहिती आहे मला एवढं शिवकरची. हा. आता शोरी शिकवल मला जेवण बनवायचे.
आई, आज काय जेवायला?
आज वांग्याचा भरीत, चपाती न भात.
आणि ओके.
आई मॅक्सी खाली करा ना ते तुम्ही टाका म्हणजे खिसा तरी भरल.
येऊ दे.
ए झाला
आज जातो तो. आधी 50 रुपये हा. नुसतं त्याच त्याच.
हा, पाणी घेऊ दे थंड बरोबर. आता कांदा भाजा.
आणि इकडे आईने आपल्या आता घेतली भाजी बनवायला.
माझा नवरा
नवऱ्याची आठवण आली. आधी बनवा, मग नवऱ्याशी बोलला अर्धा तास.
या ताई.
वांग्याचं भरीत खायला मी वांगा तर खाई नाही. आम्ही खातो दुपारचाच राहिलेला.
शिलेला.
शिला भात.
वांग्याचा भरीत, छोल्यांची भाजी, पापड, चपाती.
पुलाव राईस. वांग्याचा भरीत नाही तरी फक्त ग्रेव्ही घेतले.
हा.
पापड घेतले 3-4, ते आपलंच ना.
मग.
Taste okay.
Good morning guys, आज आहे दिवस चौथा आणि सकाळ सकाळ आम्ही घेतो चहा, गोरी चाय. आणि इकडे सगळे आता सकाळचा नाश्ता करण्यात बिझी आहेत.
काय देऊ तुला खायला?
आई आज मिरची कापतात.
उपम्यासाठी. उपमा उपमा.
उपम्यासाठी मिरची कापतात. ते. तर इथं आई साई बनवलंय कोलबी आणि दीदी बनवते पनीरची भाजी. आम्हाला मालवणमध्ये आमची मावशीची मुलगी भेटलेली आहे आणि आमचा दादा पण भेटलेला आहे. ताई ब्लॉग बनवत आहे.
ए हाय करायला बघ ब्लॉग मध्ये दिसतो हाय करायला दिला.
असं ते मस्त दिसता.
आता तू सांग.
मग कासबची गँग.
बघले बघ.
बोला, आम्ही आलो गोव्याला.
बोल, आम्ही आता मालवण मध्ये खूप मज्जा केली.
I I I I. तुम्ही हाय. उद्या भेटू आता. ए बाय करा.
मम्मी पप्पाला बाय कर. जाऊ दे मम्मी पप्पाला.
मम्मीला बाय कर, मम्मीला बाय कर, जाऊ दे मम्मीला.
बाय कर.
यार रडली रे रडली.
नाही नाही, I I I I.
ए.
चला बाय बाय, जा सावकाश.
बाय. तर गाईज आता आम्ही आलो गार्डनला. कसला भारी व्ह्यू आहे इथं, जामच भारी.
पार्टी
त्यांची दिवाळी आम्हाला नाही माहिती.
चार दिवाळ्या गेल्या, चार दिवाळ्या गेल्या, आता पाचवी दिवाळी येणार आहे. झोपले.
काय इथं मसाज चालले, मसाज. भाभी इथं बसले. हे बघा मसाज कसा वाटतंय? मसाज करून
सुंदर.
सुंदर बोलतो, सुंदर वाटतंय. मसाज करून कसं वाटतंय? काय बोलत
छान वाटते बोल.
आई कसं वाटतंय?
छान सुंदर.
मस्त ना?
इथं बसा.
भाऊ कसं वाटतंय?
माझी मांडी होती काय?
दिसतात दिसतात.
तुझ्या हारा किती आहे? तो धागा काढ.
नाही काढणार देवाचं आहे.
मग तो त्याला
मग काय?
आधी नाही कोण बसली.
आता सैरे आमच्या संध्याकाळी
म्हणून मसाज करून घ्या.
उड्या बिड्या मारून आला.
व्हिडिओ करा तिची, व्हिडिओ करा.
हा, पप्पांना दाखवायला.
याला बसवतो.
आहे थांब, थांब, थांब. चल आणि बघ यान कसले मस्त वाटतंय बस. मग काय आणि मग आत ते पाय बी दाबाला मग काय बस आयो.
आम्हाला करायला लागतं.
आता आतिशला ही व्हिडिओ दाखवते थांब. आता आतिशला ही व्हिडिओ. आयो बस चल, गॉगल घाल आयो. मग घाल, मग घाल आयोला.
मॉर्निंग गाईज, आज आहे दिवस पाचवा आणि आज आम्ही मालवणवरून निघालो आणि आता गणपतीपुळ्याला चालू आहे. जाता जाता कोणता मंदिर लागला मला माहित नाही.
ए कुणकेश्वर.
कनकेश्वर मंदिर आहे.
कुणकेश्वर.
कुणकेश्वर मंदिर. पाऊस भेटतोय आम्हाला सारखा जाईल तिथं, तर कोणी येऊ नका कोकणामध्ये फिरायला. कुणकेश्वर मंदिर, मला वाटलं कनकेश्वर मंदिर.
पहिले कुठे जायचं?
म्हणजे जाईल तर फोटोच का? फोटोच का?
Yes guys.
हा लास्टचा दिवस बोल. आणि
हा लास्टचा दिवस आहे तुमचा. रात्री घरी नाही, रात्री घरी.
भाजी खाऊ.
आज भाजी खाऊन घरी. गाईज आम्ही आता गणपतीपुळेमध्ये आलो आहोत आणि पावसाने असा जोर घेतलाय, जाम पाऊस पडतोय.
छत्रीवाल्यांनी
छत्रीवाल्यांनी भाव वाढवलाय. 250ची छत्री 350ला करून टाकली.
त्यामुळे आम्ही जरा काय
येऊ का नको विचार करता, पाऊस थांबला तर नाही जाणार आम्ही छत्री. हे बघा.
आई कितीला? मग पावसाने अशी जोर घेतले काय सांगू, त्यामुळे आम्हाला छत्री घ्यायला लागली, ते पण 250 रुपये छत्री घ्यायला लागली. काय बाबू, एवढी पब्लिक बघून छत्रीवाल्यांनी प्राइस वाढवली. काय बोलायचं मावशी आता?
नाही,
हे बघ, किती पाऊस पडतोय.
घरीच बसा आणि कांदा भजीचा आस्वाद घ्या.
घरीच बसा ना, कांदा भजी खा, नंतर सरळ आपल्या अलिबागला जा जा, नाहीतर मग पिरवाडी बीचला जा.
अलिबाग पण आता बंद होईल थोडा.
अलिबाग पण बंद. ब्लॉगिंग करायची पण इच्छा राहिली नाही आता आमची. काय शी यार, पावसाने सगळं घोळ घातला आमचा.
या बा, आम्हाला 200 भेटल्या.
तुला 200 दिली.
मग 200 ला दिल्या.
हो तरी 200 दिले आम्हाला. मग त्याला आम्ही व्हिडिओ मध्ये घेतलं तर आम्हाला 200 दिली. मग चांगलं आहे ना. मग
250ला. 200.
आम्ही त्यांना ब्लॉग मध्ये घेतलं ना, आम्हाला 200 रुपयाला दिली. आई कसं वाटला, कसं वाटलं दर्शन?
वाटते बाप्पाचं दर्शन.
कसं वाटलं दर्शन बाबू? दर्शन कसं वाटला?
चांगला. इथे देतात का करून?
किती देत
खरंच होते बाबा, दिवस गेलेत ना. होईल होईल.
तुम्हाला काय आहे का ना? मी एवढी पण तुमच्या पाठी आहे, दोघात जण सुट्टा. हा शेवटी 250 रुपयाची छत्री घ्यायला लागली. मग काय
मस्त काम झालं.
माणूस बघून दिलं, माणूस बघून दिलाय.
काही तो होईल.
इकडे पण माणूस बघून दिलाय.
एक रूम मध्ये ठेवून देऊ. अरे बाबा, हे असं नको करू.
गाईज द्या जेवायला, आज लास्टचा दिवस आहे आमचा, लास्टचं जेवण.
लास्टचं जेवण आमचं. लास्टचं जेवण नाही, ट्रिप मधलं लास्टचं जेवण हा.
हा खिचडी भात नाही, पुलाव आहे.
पुलाव
आहे तशी बिर्याणी.
बिर्याणी आहे पण तसा पुलाव आहे, पण लागते पुलाव.
आहे तशी बिर्याणी, नाव नाव बिर्याणी सांगायला.
चला ब्लॉग एंड करा आपला. बाय बाय गाईज.
आमचा चेहरा लक्षात पाहिजे.
भाऊ.
मटण पण आहे. तुला माहिती खाण्यावर बाबा जा ना तू तुझं खाजा. त्यांची चेहरा पक्का येऊ.
आता आम्ही आलतो इथं, म्हणजे चाललेलो घरी. आता मध्ये जेवायला थांबलोय. हे बघा बिर्याणी खातात. आम्ही वेगळ्या हॉटेलला गेलो, पण बडीशॉप खायला इथं आलोय. हे बघा इथं लाज बीज ती भंगारवाल्याला विकून दिली.
तुझ्या वाला लाज फुकटचा खायला.
लाज बीज काही नसतं काहीच. तर यो आहे हॉटेल, इकडे आपले माणसं बसले. चला आता
तू घरी जा, तुझे आयटम तुला मारणार आहे.
आयटमच नाही तर आयटम मारायचा विषयच नाही गाईज. यांचा काय ऐकू नका. मध्ये ठेवलो
आहे तुमचे
काहीच कोण नाही लवर बिवर या घ्या फोन घ्या, चेक करा.
का आहे? द्या द्या चला, द्या भाऊ, चला द्या चला.
तो बघा,
इंस्टाग्राम फक्त भाऊ, दुसरं काय नको.
तो बघा इंस्टाग्राम,
ते भाऊ तर बोलतो पोरींचा नंबर घेतात बोलतोय नुसतं.
तो बघा कोण नाही इथं, कोण नाही. मित्रांचा मेसेज शिवाय कोणचं पोरीचा मेसेज नाही. बघा होमीज ग्रुप कट्टा गँग, ही तुझाच आयडी आहे. यो मित्र आहे, यस राहुल भाऊ बंटी घरात बघा इतकंच आहे.
पुढं दाखव ना, पुढचा दाखव ना, पुढचा दाखव ना.
कोणचा
ना दमच नाही, दमच नाही म्हणजे आहेच. नको बाबा.
हॉटेलमध्ये एक नवीन मास बघा, मास हे बघा, मास हे बघा.
तर आता बाय बाय सगळ्यांना, बाय बाय आता.
गणपती फुलेला नाही काढलं.
536 झालत बरोबर. आई बाय बाय आता,
ओ भाऊ, तुमचा मोर उडवलेला फोटो व्हिडिओ पाठवा दी.
आता भेटू नंतर.
गेलो हॅलो गाईज, आता आम्ही घरी चाललोय.
चाललो, bye bye
Bye bye.
Bye.
बॅगा डोक्याने फोटो काढतो.
मग असू दे आता, वाटतं ना फिरायला गेला म्हणून. भाऊ बाय करा एकदा. ओ Bye करा.
Bye bye.
का आठवण यायला लागली? आठवण येतय, आठवण येतय रे, आठवण येतय.
तो बघतोय एकदाशी मी कधी उतरतोय ना तिला मेसेज करतोय.
कधी जातय ना, कधी व्हिडिओ कॉल करतय?
कोण आहे कोण?
Video call.
Mummy बाबा ना.
तर हा होता आपला ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.